स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षाची सांगता करीत असताना माझी माती माझा देश हा उपक्रम देशभर साजरा होत आहे. यामध्ये स्वातंत्र्यासाठी बलिदान देणारे हुतात्मे, स्वातंत्र्य सैनिकांचे त्यागमय जीवन समाजासाठी नेहमी प्रेरणादायी ठरणारे असल्याने तालुक्यातील डुबेरेवाडी येथील ग्रामपंचायतीने स्वातंत्र्य दिनाच्या 76व्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून गावातील देशाची रक्षा व सेवा करणारे आजी माजी सैनिकांच्या हस्ते विविध ठिकाणी ध्वजारोहण करून सैनिकांप्रती आदर ठेवत भावी पिढीसमोर आदर्श ठेवलाय. देशाच्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव वर्षाच्या सांगता निमित्ताने 76व्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून तालुक्यातील डुबेरेवाडी येथील ग्रामपंचायत प्रशासनातील सरपंच दत्तू गोफणे, उपसरपंच सोनाली गोफणे, सदस्य संतोष सदगीर, बस्तीराम गुळवे, राजाराम वारुंगसे, गणपत उघडे, शैला पवार, योजना सदगीर, जनाबाई लोहकर, सविता वारुंगसे यांनी माझी माती माझा देश या उपक्रमाअंतर्गत गावात विविध ठिकाणचे ध्वजारोहण गावातील आजी माजी सैनिकांच्या हस्ते करण्याचे ठरवले. त्यानुसार येथील ग्रामपंचायत, जिल्हा परिषद शाळा आदी ठिकाणी सैनिक अरुण वारुंगसे, अशोक वाजे, नामदेव वारुंगसे आदींच्या हस्ते ध्वजाचे पूजन करून ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर गावातील वीर जवान यांच्या नावाच्या कोनशिलेचे लोकार्पण करून मानवंदना देण्यात आली. यावेळी अमृत महोत्सवी वर्षानिमित्त विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आलेल्या स्पर्धांच्या विजेत्यांना बक्षीस वितरित करण्यात आले. यावेळी चिमुकल्यांनी देशभक्तीवर कविता, भाषण सादर केले. कार्यक्रमास अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर सैनिकांनी स्वातंत्र्य दिनाच्या समस्त सिन्नरकरांना शुभेच्छा देत त्यांच्या हस्ते झालेल्या ध्वजारोहणाबाबत त्यांनी भावना व्यक्त केल्या. SCNnews साठी सुरेश कपिले.
पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या बालमित्रांनो, आज 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश स्वातंत्र्य झाला. पूर्वी आपल्या देशावर इंग्रजांचे राज्य होते, पण लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस यांनी लढा दिला. अनेक वीरांनी बलिदान दिलं व देश स्वतंत्र झाला. दरवर्षी 15 ऑगस्ट हा दिवस आपण आनंदाने व उत्साहाने साजरा करतो. तिरंगा हा आपला राष्ट्रध्वज आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या बालमित्रांनो, 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश स्वातंत्र्य झाला. माझ्या बालमित्रांनो, आज आपण येथे स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने एकत्र जमलेलो आहोत. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला इंग्रजांच्या राजवटीतून स्वातंत्र्य मिळाले, म्हणून आपण दरवर्षी 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. उत्सव तीन रंगांचा आभाळ आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळ आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. जय हिंद, जय भारत.
पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेले माझ्या बालमित्रांनो, आज आपण स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी इथे जवळ 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत स्वतंत्र झाला. आपला भारत स्वतंत्र होण्यासाठी महापुरुषांनी खूप मोठं योगदान दिले.
चांगलं सांगा.
मी माजी सैनिक अरुण कारभारी वारुंगसे, राहणार डुबेरवाडी, डुबेरवाडी गावचा मी ग्रामस्थ असून आज स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत असताना मला जी झेंडावंदनाची एक संकल्पना दिली किंवा मला आवर्जून वेळ देता आला, यासाठी मी ग्रामस्थांचा, सरपंचांचा, शिक्षकवृंदांचा, सगळ्यांचा ऋणी असून एक आज अभिमानाची गोष्ट माझ्या हातून घडली, मला एक सार्थ अभिमान आहे. तरी पण आपल्या गावातील इतर माजी सैनिक पण आहात, जसे सोमनाथ वारुंगसे मुंबई पोलीसमध्ये, अशोक वाजे दोन ऑन ड्युटी आहे, सतीश वारुंगसे, गणेश गोपने, इतर सर्व ग्रामस्थ यांच्या वतीने व्यवस्थित आणि यशस्वी कार्यक्रम पार पडला.
श्री ग्रामस्थ, डुबेरवाडी सरपंच, माजी सैनिक सतीश वारुंगसे और इथं जमलेल्या माझ्या मित्र मैत्रिणींनो और शिक्षक वृंदांनो, जो 76वा वर्धापन दिन झाला आणि सगळ्यांना इथं आवर्जित केलं त्याबद्दल धन्यवाद.
15 ऑगस्टसाठी गावच्या ग्रामपंचायत शाळेवरती आम्हाला आमंत्रित केल्याबद्दल मी आभार व्यक्त करतो.
आज या ठिकाणी स्वातंत्र्य दिनानिमित्त उपस्थित आजी माजी सैनिक तसेच ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, ग्रामसेवक व शालेय समितीचे अध्यक्ष व शिक्षक उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आज इथं आपल्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आज जो ध्वजारोहण झाला तो ध्वजारोहण आज आम्ही या एका सैनिकाच्या हस्ते, आमच्याच गावचे भूमिपुत्र यांच्या हस्ते हा ध्वजारोहण केलेला आहे. अतिशय आगळा वेगळा कार्यक्रम आम्ही आमच्या डुबेरवाडी गावामध्ये केलेला आहे. कारण जे देशासाठी लढतात त्यांनाच हा मान मिळाला पाहिजे. सरपंच होणं, सदस्य होणं, उपसरपंच होणं हे पदं येतच जातात, चालूच राहतात. पण जे देशाकरता शहीद झाले, आजपर्यंत आपण बघतो पेपरला, टीव्हीला, काही ठिकाणी आपल्या देशावरती घुसखोरी करून आतंकवाद्यांनी आपले जवानावरती हल्ले केले, शहीद झाले. तसं जर बघितलं तर ही जी फौजीची जी नोकरी आहे अतिशय देशाकरता न म्हटलं देशासाठीच लढतात ते. आणि तसं जर म्हटलं तर ते त्यांच्या कुटुंबाचा आणि मुलाबाळांचा विचार न करता रात्रंदिवस देशाची सेवा करतात. त्यामुळं हा मान त्यांचा आहे, हा मान त्यांनाच मिळाला पाहिजे. इथून पुढल्या काळातही आमच्या गावामध्ये ध्वजारोहण हे इथून पुढे गावचेच जो फौजी असेल, आजी माजी त्यांच्याच हस्ते केला जाईल, असे मी माझ्या वतीनं ग्रामपंचायत वतीनं ग्वाही देतो, थांबतो.